नमस्कार मित्र हो, ना धो मनोहर यांची काही कळलंच नाही ही अत्यंत तुम्हा आम्हा सर्वांच्या जीवनाला लागू पडणारी अशी ही कविता आहे. बघूयात कविता. का कुणास ठाऊक, का कुणास ठाऊक, काही कळलंच नाही. मन मात्र म्हणतं तरुण आहे मी, मन मात्र म्हणतं तरुण आहे मी. कसा संपला, कसा संपला सहापासून साठपर्यंतचा हा प्रवास, काही कळलंच नाही. काय मिळवलं, काय कमवलं, काय मिळवलं, काय कमवलं, काय गमवलं, काही कळलंच नाही, काही कळलंच नाही. संपलं बालपण गेलं तारुण्य, संपलं बालपण गेलं तारुण्य, केव्हा आलं ज्येष्ठत्व काही कळलंच नाही, काही कळलंच नाही. काल काल मुलगा होतो, काल मुलगा होतो, केव्हा बाप आणि नंतर सासरा झालो, केव्हा बाप आणि नंतर सासरा झालो, काही कळलंच नाही. केव्हा दादाचा बाबा नंतर बाबाचा आबा होऊन गेलो, काही काही कळलंच नाही. कोणी म्हणतं साठी बुद्धी नाठी, कोणी म्हणतं साठी बुद्धी नाठी, कोणी म्हणतं हाती आली काठी, हाती आली काठी. काय खरं, काय खरं, काही कळलंच नाही. पहिले पहिले आई बापाचं चाललं, पहिले आई बापाचं चाललं म्हणजे आई बापांच्या आज्ञेत राहावं लागलं. मग बायकोचं चाललं आणि मग तुम्हा सर्वांना माहीतच बायकोचा कसा नवऱ्यावरती धाक असतो. आणि मग नंतर बापाचं आई बापाचं चाललं, नंतर बायको आली की बायकोचा चाललं, मग चाललं मुलांचं, मग चाललं सुनेचं. माझं कधी चाललं काही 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 कळालंच नाही. आणि मग बायको काय म्हणते बघा आता, अहो आता तरी समजून घ्या, अहो आता तरी समजून घ्या. काय समजू, काय नको समजू. मग इतकी वर्षे आणि मग इतकी वर्षे समजुतीने कोणाबरोबर घेतली का कुणास ठाऊक, काही कळलंच नाही, काही कळलंच नाही. मन म्हणतंय तरुण आहे मी, मन म्हणतंय तरुण आहे मी, वय म्हणतंय वेडा आहे, वेडा आहे मी. या साऱ्या धडपडीत केव्हा गुडघे झिजून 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 गेले, काही कळलंच नाही. झडून गेले केस, झडून गेले केस, लोंबू लागले गाल.
लागला चष्मा, केव्हा बदलला हा सारा चेहरा, केव्हा बदलला हा चेहरा, काही काही कळलंच नाही. काळ बदलला, काळ बदलला, मी बदललो, बदलली मित्र मंडळी, किती निघून गेले, किती निघून गेले, किती राहिले मित्र, काही कळलंच नाही. कालपर्यंत मौज मस्ती, कालपर्यंत मौज मस्ती करीत होतो मित्रांसोबत, केव्हा सिनियर सिटीजन, केव्हा सिनियर सिटीजनचा शिक्का लागून गेला, काही काही कळलंच नाही. सून जावाई नातू पंतू आनंदी आनंद झाला. सून जावाई नातू पंतू आनंदी आनंद झाला. केव्हा हसलं उदास हे जीवन, केव्हा हसलं हे उदास जीवन, काही कळलंच नाही. अरे मित्रा, भरभरून घे, भरभरून जगून घे जीवा, भरभरून घे, भरभरून जगून घे जीवा, मग नको म्हणूस मी की मला काही कळलंच नाही. कवी ना.धो. मनोहर. धन्यवाद.